प्रेम विवाह झालेल्या नवविवाहित जोडप्यानं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. पती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला तर पत्नी पत्नी मृतावस्थेत जमिनीवर निश्चित अवस्थेत आढळून आलेली आहे. सोलापूर शहराजवळ असलेल्या उत्तर सोलापूर तालुक्यातील उळे गावात गा गावात ही एक धक्कादायक घटना घडली आहे. दोन महिन्यांपूर्वी या नवदंपत्याचा प्रेमविवाह झाला होता, परंतु या नवदंपत्याने राहत्या घरात स्वतःची आयुष्य संपवलेलं आहे. याची जोरदार चर्चा सोलापूर शहरात सुरू आहे. एकाच खोलीत या नवदंपत्याचा मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडालेली आहे. गोपाळ लक्ष्मण गुंड आणि गायत्री गोपाळ गुंड असं या नवदंपत्याचं नाव आहे. या नवदंपत्यानं रात्री दोन वाजण्याच्या सुमारास गळफास घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. सोमवारी सकाळपासून उळे गावात स्मशान शांतता आहे. दोनच महिन्यांपूर्वी या गायत्री आणि गोपाळने प्रेमविवाह केला होता, परंतु आत्महत्या केल्याने अख्ख्या गावाला जबर धक्का बसलेला आहे. गोपाळ गुंड आणि गायत्री गुंड या नवदंपत्याचा मृतदेह सकाळी राहत्या घरी आढळून आला आहे. उळेगावचे पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी तालुका पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली आहे. गायत्री हिचा हिचा मृतदेह खाली फरशीवर निश्चित अवस्थेत पडला होता, तर गोपाळ गुंड हा तीस वर्षीय तरुण नायलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. प्रेमविवाह केलेल्या या दोघा नवदंपत्याने टोकाचं पाऊल का उचललं असेल याचा तपास तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी करत आहेत. प्राथमिक माहितीनुसार गुंड गोपाळ गुंड याने आपल्या पत्नीचा चार्जरच्या वायरने गळा दाबून खून केल्याची व त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. परंतु पोलिसांनी या माहितीला अधिकृत दुजोरा दिलेला नाही. पोलिसांचा कस कसून तपास सुरू आहे. प्रेमविवाह केलेला या नवदंपत्याने टोकाचं पाऊल का उचलले असेल याचा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. याबाबत नेमकं कारण समोर आलं नाही. रात्री दोन ते तीन सुमारास ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. याबाबत सिव्हिल पोलीस चौकीत प्राथमिक नोंद झालेली आहे.